एका राजाला 1000 पत्नी होत्या. ओशोनी उदाहरण दिलंय, जे ओशोंच्या आहे ते मी ओशोंच्या ह्याच्यात लिहितो. 1000 पत्नी होत्या. युद्ध जिंकल्यानंतर निरोप पाठवला, प्रत्येकीला काय पाहिजे. युद्ध जिंकलं, 1000 बायका, युद्ध जिंकलं, सोनं नाणं हिरे मानके सगळं मिळालं, संपत्ती सगळी मिळाली. निरोप पाठवला 1000 राण्यांना, काय पाहिजे तुम्हाला ते सांगा बरं येऊन. 999 पत्नीनी काही ना काहीतरी मागितले. चप्पल हार द्या, नाही अजून कोणता हार, काय काय त्या त्या काळात असेल, सोन्याचा कंबरपट्टा, हिरे मानके मोती, काय मागितले मागितले. <clears throat> पण एकीने म्हटले, फक्त तुम्ही हवेत, तुमचं प्रेम हवंय, मला काहीही नको. लक्षात घ्या, 999 न काही मागितलं, ती म्हणली मला फक्त प्रेम पाहिजे, काही नको, तुम्ही हवेत. ती पुढे पटराणी झाली. आता कोणाला पटराणी करायचं ठरवलं, ती पटराणी झाली. जो न मागे उसकी रमा होय दासी. परमात्मा त्याच्या दरवाजावर येतो जो भक्त काहीही मागत नाही. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, काही मागू नका तुकाराम म्हणतात. भक्त काहीही मागत नाही, परमात्मा त्याच्या दरवाजावर येतो. पराभक्ती म्हणजे फक्त धन्यवाद आहे, धन्यवाद, thank you sir, बस, काही मागायचं नाही. जे दिलंय ते एवढं प्रचंड आहे. अरे कोणाला पाय दिले नाही मला पाय दिले, कोणाला हात दिले नाही मला हात दिले, कोणाला डोळे दिले नाही मला डोळे दिले, कोणाला घर दिलं नाही मला घर दिलं, कोणाला बायकाच दिल्या नाहीत मला दिली. Thanks म्हणा, फक्त धन्यवाद आहे. परमात्म्याला म्हणायचं तमाकडून प्रकाशाकडे, कडेने अमृताकडून सात्विकी भक्ती आहे. तमाकडून अमृताकडे, प्रकाशाकडे जायचंय, ही सात्विकी भक्ती आहे. काहीही मागायचं नाही, तेव्हा ती पराभक्तीकडे वळते, नाही तर गौणी भक्ती स्वर्गा. पण ही गौणी भक्ती आहे, ज्ञान योगापर्यंत व्यक्ती याच्यामध्ये जाऊ शकतो. मागण्यातून मोक्ष पाहिजे, मिळेल. ज्ञान योगी होऊ शकता, भक्तीमध्ये प्रवेश नाही, भक्तियोग नाही. म्हणून अनेक संतांना भक्तियोग मिळाला होता, बरोबर नाही. शोधावे लागतील चरित्र.
शोधावे लागतील चरित्र, कोणा कोणाला मिळाला कोणाला मिळाला नाही. ज्ञानयोगापर्यंत जाता येतं. आता satvik bhakti मध्ये ज्ञानयोगापर्यंत जाता येईल, कारण मोक्ष मागितलाय तुम्ही, काही मागितलंय. आता rajasi bhakti, rajasi bhakti काय? राज्याची राज्य मागणे, प्रॉपर्टी मागणे, शेती मागणे, वाडा मागणे, कार मागणे, राज्याची चिंता, मंत्रीपद, आमदारपद, सुंदर बायको मागायची, पैसा, सन्मान, सत्कार, यश, कीर्ती, धन, पद प्राप्तीची अभिलाषा, अहंकाराची तृप्ती व्हावी ही इच्छा, अस्मिता वाढावी ही भक्ती खाली आली समजा राजसी झाली. ह्या वस्तू मागितल्या, कारण सात्विकामध्ये तुम्ही मोक्ष मागितलाय, स्वर्ग मागितलाय, निदान चांगल्या गोष्टी मागितल्या. राजसीमध्ये केवळ तुम्ही वस्तू मागितल्या, केवळ वस्तू. बरं, सात्विकमध्येही परमात्मा दूर आहे हे लक्षात घ्या, का ज्ञानाची इच्छा आहे, तुम्हाला आशा आहे, आकांक्षा आहे. इथे राजसीमध्ये केवळ उपभोग मागतायत तुम्ही, वस्तू, विषय आणि व्यक्ती मागतायत, ती राजसी झाली. tamasi bhakti, कोणी मरावे, खून करण्याची ईश्वराकडे मागणी. ईश्वरा, बाया बोट मरतात, याचं काळं पांढरं होऊ दे, झालं, त्याला मारायचंय मला, त्याचा मर्डर झाला पाहिजे, मला फार त्रास दिला, देवा त्याला नष्ट कर. tamasi bhakti, त्याच्यासाठी उपासना करायची, तांत्रिक उपासना, काय काय उपासना, कोणाचं वाटुळं व्हावं आपल्यामुळे. tamasi bhakti, ईश्वराकडे मागणी, कोणाच्या जीवनात दुःख प्रगट व्हावे, त्या भक्ताच्या मनात क्रोध, हिंसा, विकार, ईर्ष्या असते, याचं भलं होऊ नये, वाईट व्हावं, त्याच्यासाठी भक्ती. तिन्ही भक्तीमध्ये चढत्या भासणीमधील भक्ती श्रेष्ठ असते. जसजसं चढाल तसतशी भक्ती श्रेष्ठ. जशी तामसीपेक्षा राजसी श्रेष्ठ, राजसीपेक्षा सात्विक. निदान तामसी राजसी भक्ती तर करतो म्हणून न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तामसी राजसी तर करूच नाही. ठीक आहे, सात्विकमध्ये भक्तीची काही स्टेशनं मागितली, ठीक आहे, परमात्मा नाही मिळाला, मोक्षापर्यंत जाता येईल. satvik bhakti जरी मागणी असेल तरी परमात्मा भेटल्यानंतर मागणी संपते.
म्हणून दोष नाही, दोषी नाहीये. मोक्ष मागितला, परमेश्वर दर्शन मागितलं, अध्यात्माची कुठलीही चढण स्टेशन मागितलं तर वाईट मानलेलं नाहीये. पण ज्या दिवशी परमेश्वर दिसेल त्या दिवशी तुम्हाला तेही गौण वाटेल, अरे रे रे नको हे. परमात्मा भेटल्यानंतर मागणी संपते व शेवटी पराभक्तीमध्ये रूपांतरण होऊ शकते. म्हणजे satvik bhakti ही कधीतरी कन्व्हर्ट पराभक्तीमध्ये होऊ शकते, चान्सेस आहेत. आधी मागा, हळूहळू मागणी संपेल. माधवाचार्य म्हणले ना, ज्यावेळेस मागायचं होतं त्यावेळेस तू प्रगटली नाही, आता प्रगटली, आता मागू इच्छित नाही. परमात्मा आला की न मागता त्याच्या सावली, प्रकाश, अमर्त सत्य आपोआप येते. परमात्मा तुमच्या जवळ आला की न मागता त्याची सावली, त्याच्या शक्ती, त्याचा प्रकाश, सत्य आपोआप तुमच्याकडे येतं. भालदार चोपदार सगळे त्याचे येतात, तुम्हाला काही मागायची गरज नाही. एखादा चीफ मिनिस्टर यायचा की सगळं तुमचं रस्ते साफ होतात, तुम्हाला करावं लागत नाही. माणसं येतात, सगळं येतं, ऑल वेल येतं. संसाराच्या वस्तू मागणीत सुख नाही, सुख नाही आहे संसार मागण्यात. 1000 वस्तू असतील, एक मागितली, काय काय मागणार हो तुम्ही सांगा बरं. मिक्सर दे, धुण्याची मशीन दे, भांडे धुण्याची मशीन दे, 1000 मागण्या, काय काय मागाल मला सांगा. कारण एक मागायची तर बाकीच्या तर 999 तशाच राहिल्या ना. काय काय मागणार, असंख्य वस्तू आहेत. इतरावर पाणी सोडावं लागतं. प्रभू म्हणतो एक माग, एकच मागू, धुण्याची मशीन ठेव, बाकीची गेली. धन मागितले, समजा धन मागितलं, धन दिलं, पद सुटलं, आमदारकी गेली. ईश्वर म्हणतो आता काय, एक मागितलं ना धन पाहिजे, धन घे. पद सुटलं, पद मागितले, धन सुटलं, काही ना काही पाणी सोडावं लागतं. काय काय मागणार? आणि सगळं तर लिस्ट नाही घेत तुमची, लांबलच एक दोन बोल, बस संपलं. धन सुटले व वाटते जे मिळाले नाही ते मिळाले असते तर जास्त सुखी झालो असतो. जे मिळालं त्याच्यात आम्ही आजही सुखी नाही, आणि जे मिळालं नाही त्याच्यासाठी दुःखी आहेत संसाराच्या वस्तू.